नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, भरपूर साऱ्यांचे मला मेसेज आलेले होते की पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? तर मित्रांनो, तुम्हाला इथं सांगू इच्छितो, पेनी स्टॉकमध्ये बिलकुल इन्व्हेस्टमेंट नाही केली पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज भरपूर जणांकडे बोलतात की लोकांकडे बोलतात की आमच्याकडे दहा हजार रुपये, दहा हजार रुपयाचे रिलायन्सचे शेअर किती येणार, दोन चार पाच जास्तीत जास्त स्टॉक येणार. त्यापेक्षा आम्ही कुठला तरी एक पेनी स्टॉक बाय केला, दहा हजारचं एक रुपयाचा आमचा शेअर चालला असेल तर आम्हाला दहा हजार शेअर्स भेटतील. मित्रांनो, तिथंच फसतात लोकं. एक रुपयाचा शेअर भविष्यामध्ये तो एक पैसा पण येऊ शकतो, दोन पैसे पण येऊ शकतो, तीन पैसे पण येऊ शकतो, म्हणजे तुमचे पूर्ण कॅपिटल संपू शकते. कारण की पेनी स्टॉकबद्दल मित्रांनो ते त्या कंपनीचं कुठलंही अस्तित्व नसतं, ती कंपनी बंद पडलेली असते, फक्त अशीच मार्केटमध्ये लिस्ट झालेली लिस्ट राहिलेली असते. त्याचं येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉफिट बिफिट काही कुठल्याही पद्धतीचं काहीही नसतं मित्रांनो. फंडामेंटल असतं ना त्याचं काही टेक्निकल असतं, सगळं झिरो झालेलं असतं, काहीही राहिलेलं नसतं. तर मित्रांनो, पेनी स्टॉकमध्ये चुकून पण इन्व्हेस्टमेंट करायला जाऊ नका, त्याच्यामध्ये हाय रिस्क जास्त असते. आणि भरपूर लोक जास्त विचार करतात, नवीन जे ट्रेडर्स असतात किंवा इन्व्हेस्टर असतात ते मोस्टली काय विचार करतात, अरे पेनी स्टॉकमध्ये मी टाकतो पैसे, माझ्याकडे दोन हजार शेअर येतील, पाच हजार शेअर येतील, दहा हजारचे तीन हजार शेअर्स येतील, आणि रिलायन्सचा शेअर्स बाय केला तर फक्त चार पाच शेअर येतील, चार पाच शेअरचं काय होणार म्हणून. तर असा विचार मित्रांनो करू नका, पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. ते दहा हजार रुपये तुमचे पूर्णच्या पूर्ण गुल पण होऊ शकतात, कारण की तुम्ही ज्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली असते त्या बंद पडलेल्या कंपन्या असतात मित्रांनो. बंद पडलेल्या कंपन्या बंद पडलेल्या कंपन्यांचं काय फंडामेंटल तुम्हाला भेटणार आहे, काय त्याच्यामध्ये टेक्निकली काम गोष्टी होणार आहे. आणि बंद पडलेल्या कंपन्या तर बंद पडलेल्या असतात मित्रांनो, त्याच्यामध्ये काहीही होणार नसतं. तर अशा कंपन्यांमध्ये पैसे टाकण्यापेक्षा ब्लू चिप फंड, ब्लू चिपमध्ये तुम्ही पैसे टाका. भले रिलायन्स घेतला, भारती एअरटेलचा शेअर बाय केला, I C I C I bank buy केला, H D F C bank buy H D F C बँकचा stock buy केला, त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट तुम्हाला पैसे वाढण्याचे चान्सेस जास्त असतात, ना की मित्रांनो खाली पडण्याचे चान्सेस असतात. पण पेनी स्टॉकमध्ये जर तुम्ही पैसे लावाल तर तुम्ही बंद पडलेल्या कंपन्यांमध्ये पैसे लावाल तर त्याच्यामध्ये तुमचे पैसे डुबण्याचे चान्सेस जास्त असतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे तर झालं इक्विटी मार्केटमध्ये जे ट्रेड करतात, जे इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्यांच्यासाठी हा गुरुमंत्र आहे. कमोडिटी मार्केटमध्ये जे इन्व्हेस्टमेंट करतात, सॉरी जे ट्रेडिंग करतात मित्रांनो, कारण कमोडिटी मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट करायची नसते, फक्त ट्रेडिंगसाठी ते बनवलेले आहे. तर कमोडिटी मार्केटमध्ये जे ट्रेडिंग करतात त्यांच्यासाठी हा गुरुमंत्र आहे की हेवीपासून बचा तुम्ही, म्हणजे हेवीमध्ये पैसे टाकू नका. आता मी उलट तुम्हाला इक्विटी मार्केटमध्ये सांगत होतो हेवी हेवीमध्ये पैसे टाका, म्हणजे हेवीमध्ये म्हणजे कसं रिलायन्सचा स्टॉक आहे, एच डी एफ सी बँकेचा स्टॉक आहे, I C I C I बँकचा stock आहे, हे सगळे दिग्गज स्टॉक आहे मित्रांनो, जे हेवी स्टॉक आहे आणि निफ्टी फिफ्टीमधले स्टॉक आहे ज्याच्यामध्ये वेटेज जास्त आहे. एच डी एफ सी बँकेचं जर वेटेज बघितलं एन एस सीमध्ये, निफ्टीमध्ये तर साडे अकरा बारा टक्क्याच्या जवळजवळ वेटेज येते, हेवी स्टॉक आहे. पण कमोडिटीमध्ये जर तुम्ही बघितलं तर हेवीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू नका, म्हणजे ट्रेडिंग करू नका. का नका करू मित्रांनो? एकच गोष्ट आहे, समजा गोल्डचा तुम्ही एक लॉट बाय केला, शंभर रुपये गोल्ड खाली आलं तर दहा हजार रुपये तुमचे फटकन साफ होऊ शकतात लगेच ताबडतोब. समजा तुम्ही कॉपरचा एक मोठा लॉट बाय केला आणि कॉपर दोन रुपये जरी खाली आला, अडीच अडीच हजारचा लॉट आहे, दोन रुपये जरी कॉपर खाली आला तर विचार करा तुम्हाला लॉस किती होईल त्याच्यामध्ये, पाच हजार रुपये ताबडतोब लॉस होईल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही काय करा माहिती आहे का, सिल्वर मिनीमध्ये काम करा, मायक्रोमध्ये काम करा, क्रूडमध्ये पण मिनीमध्ये काम करा. जे छोटे छोटे लॉट असतात मित्रांनो मिनीमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करा, जेणेकरून लॉस जरी झाला मित्रांनो दोनशे रुपये होईल, तीनशे रुपये होईल, पाचशे रुपये लॉस होईल, त्याच्यापेक्षा जास्त लॉस नाही होणार. तर लॉस जरी झाला तरी पण तुम्हाला टेन्शन घ्यायचं कारण नाही. हां, लॉस झाला तर एक गोष्ट आहे की आपला लॉस का कशामुळे झाला, काय आपलं गणित चुकलं, कुठं आपण चुकलोय, ह्या गोष्टी तुम्ही विचार करू शकतात आणि त्यानंतर परफेक्टली पुन्हा तुम्ही ट्रेड करू शकतात. आणि जी चुकी झालेली मित्रांनो ती चुकी पुन्हा रिपीट नाही करायची आपल्याला, त्या चुकी आपल्याला सुधारायची आहे आणि व्यवस्थित प्रकारे आपल्याला ट्रेड करायचं आहे आणि व्यवस्थित प्रकारे आपल्याला एक चांगलं ट्रेडर बनायचं आहे आणि स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला एक इन्व्हेस्टर बनायचं आहे. पण विचार करा, नुसतेच पैसे तुम्ही फक्त पेनी स्टॉकमध्ये टाकून दिले आणि सगळे पैसे डुबले तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये पुन्हा याल का? नाही याल. कमोडिटी मार्केटमध्ये जर तुम्ही गोल्डमध्ये डायरेक्टली हेवी लॉटमध्ये म्हणजे हेवीमध्ये बाय केला, म्हणजे एक मोठा लॉट बाय केला गोल्डचा आणि तो पाचशे रुपये समजा खाली आला, पन्नास हजार रुपये झटक्यात पैसे तुम्ही गेले, तर वापस तुम्ही याल का मित्रांनो कमोडिटी मार्केटमध्ये? नाही येणार. शेवटी तुमचे पूर्णच्या पूर्ण मेहनतीचं कॅपिटल जे आहे ते सगळ्याचं सगळं संपून जाईल आणि दोन चार शिव्या तुम्ही देईल स्टॉक मार्केटला किंवा कमोडिटी मार्केटला की बाबा हे फालतू आहे, बेकार आहे, इथं कधी आयुष्यात यायला नाही पाहिजे. तर मित्रांनो असं नका करू. हे गुरुमंत्र तुम्हाला इक्विटी मार्केटच्या लोक जे इक्विटीमध्ये ट्रेड करतात त्यांना गुरुमंत्र आहे की तुम्ही पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट नका करू. आणि कमोडिटी मार्केटमध्ये जे ट्रेडिंग करतात, ट्रेड करत आहेत त्यांच्यासाठी हा गुरुमंत्र आहे की तुम्ही हेवीमध्ये इन्व्हे म्हणजे हेवीमध्ये ट्रेड नका करू, गोल्डचा मोठा लॉटमध्ये काम नका करू, सिल्वरच्या मोठ्या लॉटमध्ये काम नका करू, कॉपरच्या मोठ्या लॉटमध्ये काम नका करू, छोट्या छोट्या मिनीमध्ये काम करा, जेणेकरून तुमचा लॉस जो आहे तो मिनिमाइज होईल, दोनशे तीनशे रुपयेच लॉस होईल. आणि लॉस कुठं झाला असेल तर तुम्ही चेक करू शकतात काय चुकलं आहे, काय आपलं गणित चुकलं आहे आणि त्याला आपण रेक्टिफाय करू शकतो आणि प्रॉपर ट्रेड नंतर करू शकतो. मित्रांनो आम्ही कमोडिटी मार्केटचे मित्रांनो क्लासेस घेत असतो ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला पण वाटत असेल की मित्रांनो की कमोडिटी मार्केटमध्ये सक्सेसफुल तुम्हाला ट्रेडर बनायचं आहे, ट्रेडर पण बनायचं आहे आणि ट्रेनर पण बनायचं असेल मित्रांनो, नुसतं ट्रेडर नाही तर ट्रेनर पण जर तुम्हाला बनायचं असेल तर खाली तुम्हाला नंबर जे दिलेत त्या नंबर्सवरती कॉल करा. परफेक्टली मी तुम्हाला कमोडिटी मार्केटमध्ये कशा प्रकारे ट्रेड घ्यायचे, कुठं एंट्री घ्यायची, कुठं स्टॉप लॉस ठेवायचा आणि कुठं टार्गेट ठेवायचा, गोल्ड असून दे, निकेल असून दे, क्रूड असून दे, सिल्वर असून दे, कॉपर असून दे, झिंक असून दे, मित्रांनो ह्याच्यामध्ये कशा प्रकारे ट्रेड करायचं ह्या प्रॉपर तुम्हाला मी शिकवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण की माझं एकच स्वप्न आणि एकच ध्यास आहे, जसं मी stock market आणि कमोडिटी मार्केटमध्ये आर्थिक प्रगती केली तसं प्रत्येक आपल्या मराठी माणसांना मला हे stock market आणि कमोडिटी मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे, प्रॉपर नॉलेज द्यायचं आहे आणि प्रॉपर तुम्हाला सर्व गोष्टी शिकवायच्या आणि त्याच्यानंतरच तुमची मला आर्थिक प्रगती करायची आहे. धन्यवाद.